नमस्कार, मी महेश सोमनाथ खाटेकर, राहणार वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आज या ठिकाणी उभ- आपण ज्या ठिकाणी उभे आहोत एक पंचस्तरीय मॉडेल आहे, जे सुभाष पाळेकर गुरुजी आहेत. त्यांचं एक स्वप्न आहे की प्रत्येक शेतकऱ्याने पंचस्तरीय मॉडेल उभं करावं आणि आपली उपजीविका करावी. कमीत कमी वर्षाला बारा लाख रुपये उत्पन्नाचं साधन एक आहे. त्या हिशोबाने मी समोर तयारी केलेली आहे. मी सुरुवातीला अ, मुंबई या ठिकाणी रहिवासी होतो. गेले एक सात आठ वर्षापासून कंपनी बंद झाल्यामुळे मी इथे स्थायिक झालो गावी आणि तेव्हापासून सर्व ही सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात करताना गुरुजींचं जे मॉडेल आहे छत्तीस बाय छत्तीसचा आंबा मुख्य पीक घेतलेला आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी मी अ, बऱ्याच ठिकाणी आंबे लावलेले आहेत, श- मध्ये शेवगा घेतलेला आहे.
हं.
छत्तीस बाय छत्तीसचं मॉडेल आहे आणि दर नऊ फुटाला माझ्याकडे बेड मी तयार सरी सोडलेली आहे.
बरं.
आणि त्या सरीमध्ये छत्तीस बाय छत्तीसचा आंबा, सेंटरला फळवर्गीय मु लिंबूवर्गीय मोसंबी घेतलेली आहे आणि मोसंबी आणि आंब्याच्या मध्ये नऊ फुटाला पेरू घेतलेला आहे.
हं.
आता इथून पुढे फ्युचरमध्ये जी पेरूची लाईन जी आहे त्या लाईनमध्ये मला शेवग्याच्या जागेवर पांगारा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती द्राक्षवेल सोडायची आहे आणि शेवगा काढणार आहे.
शेवगा काढणार का मग तुम्ही? बरं.
आणि शेवगा काढणार यासाठी काढणार आहे की माझी विक्री व्यवस्था जी आहे ती स्वतःची आहे आणि जास्त उत्पादन झाल्यामुळे मला विक्री व्यवस्था करायला त्रास होतो आणि जर व्यापाऱ्याला दिलं तर व्यापारी आपल्याकडून कमी भावामध्ये घेतो, म्हणजे खर्च करून मेहनत करून त्याला देण्यापेक्षा पांघरा घेऊन द्राक्षाचं उत्पन्न मी चांगलं घेऊ शकतो, असा माझा उद्देश आहे.
हं. हं. बरं. हं.
आणि बऱ्याच ठिकाणी मी बेडवरती आच्छादन म्हणून च- मटकी घेतलेली आहे, पण पाण्या पावसामुळे थोडासा विलंब झाल्यामुळे मटकी जास्त वाढलेली नाही, तर ही मटकी पूर्ण बेड माझा कव्हर करते, म्हणजे पूर्ण हा आच्छादनाचं काम करून जाते.
हां. अच्छा.
आणि मटकीचं चांगलं म्हणजे पोतं पोतं मटकी मला ह्या शेतामध्ये होते, फक्त एक दाणा टोकल्याने पूर्ण बेडवरती छान उत्पन्न मिळतं.
हं. हं.
आता सध्या मध्ये लसूण लावलेला आहे, हा लसूण आहे, दोन्ही बाजूला लसूण टाकलेला आहे, मध्ये मटकी आहे.
एक अच्छा, हा लसूण लावला. हं, हं.
मटकी आता एक साधारण पंधरा वीस दिवसांनी निघेल. मटकी निघाली का आपण इथे पूर्णपणे बुटका वाल जो असतो तो बुटका वाल टाकणार आहे.
बरं.
म्हणजे बुटका वाल टाकला का ते आच्छादन होऊन जाईल आणि ते आपल्याला दोन पैशाचं पण साधन मिळून जाईल.
हं.
आणि आंबा हा आता छत्तीस बाय छत्तीसचं मॉडेल आहे, पण आपण अठरा अठरा फुटावरती आंब्याची लाईन घेतलेली आहे.
आंबा आंबा किती अंतरावर आहे हा? हं.
दर अठरा फुटाला आंबा टाकलेला आहे.
अच्छा, दर अठरा फुटाला आंबा.
आणि हा आंबा आणि ते दोघांच्या आंब्याच्या दोन आंब्याच्या मध्ये शेवगा आणि शेवगा आणि आंब्याच्या मध्ये पपई, ती बी गावठी पपई आहे.
हां. हां.
आता प्लॅनिंग आपलं असं आहे की ह्या ठिकाणी आपण जवळजवळ प्रत्येक ठिकाणी साडेचार फुटावरती आपल्याला एक पीक येतं. आंबा, पेरू, आंबा, पपई, शेवगा हे दर साडेचार फुटावरती आहे.
हं. हं.
बाजूला नऊ फुटावरती लाईन आहे, त्या ठिकाणी पण आपण आता पेरू आहे आणि शेवगा आहे नऊ फुटाला, तिथे आपण साडेचारला आता आपण हे घेणार आहोत, द्राक्ष घेणार आहोत, रेड ग्लोबची काड्या किंवा जसं आता उपलब्ध होईल त्या पद्धतीने, आणि मध्ये त्याला सपोर्ट म्हणून पांघरा देणार आहोत.
हं. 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 हं.
पांघऱ्यावरती आपण द्राक्षवेली सोडणार आहोत.
हं.
अशा पद्धतीने आहे. पेरू एका बाजूला इकडे पेरू आहेत, सदाबहार नावाची पेरूची व्हरायटी आहे, खूप छान व्हरायटी आहे, म्हणजे जास्त उंचीला उंच न वाढणारी.
हं, हं.
आपण हिला आपल्या कमरेइतकीच डेव्हलप करू शकतो. शेंडा मारला की इथे पेरूला सुरुवात होते, कळी निघा सुरुवात, जास्त त्याला वाढून द्यायची गरज नाही. हे आज याचं तिसरं वर्ष आहे.
चांगलं उत्पन्न मिळतं. मी बाजारामध्ये ऐंशी रुपये किलोने विक्री करतो. कालच रत्नागिरीचे माणसं आले, त्यांनी पाच किलो पेरू घेऊन गेले ऐंशी रुपये किलोने.
बरं. हं.
म्हणजे आंबा केशर आणि रत्ना
आंबा कुठ कुठला आहे? केशर आणि दोन व्हेरायटी आहे.
दोन व्हरायटी. आणि हा सुधारित वाणामधला आहे ओडिसी शेवगा.
शेवगा. बरं. आता याची लागवड केव्हा केली आहे तुम्ही?
आणि दोन वर्षापूर्वी केलेली
हं, पहिले काय लावलेलं?
आहे शेवगा, शेवगा आणि आंबा.
शेवगा लावलेला. शेवगा आणि आंबा.
आंब्याच्या कोया टाकल्या होत्या.
आंब्याच्या कोया टाकलेल्या.
हां, आणि आंब्याच्या कोयांना आता आपण क कलम करणार आहोत.
अच्छा. दोन वर्षापूर्वी तुम्ही आंबा आणि शेवगा घेतलेला आणि आणि हे बाकी मोसंबी, पेरू वगैरे हे?
मोसम या बाकीचं मग हे स्टेप बाय स्टेप जसे आपल्या कलम उपलब्ध होतील त्यापर्यंत आपण लावत गेलो आणि मॉडेल भरवायचं चालू झालं.
हां. अच्छा.
आता आता कांद्याची रोप बी तिकडे टाकलेलं रोप तयार होत आहे.
बरं. हं.
ते कांदे पण आता त्याच्या बाजूला कांदे पण लावायचे आहेत.
आतापर्यंत यातून तुम्हाला कशा कशाचं किती किती उत्पन्न मिळालं?
मला उत्पन्न खूप छान मिळतं. शेवगा दरवर्षी मी एकदा दिवाळीला, आता ह्यावेळी थोडं पावसा हवामानामुळे थोडा शेवगा लेट झाला आहे, नाहीतर दिवाळीपासून शेवगा चालू होतो, तो मेपर्यंत शेवगा चालतो.
बरं. हं.
आणि हात विक्री केल्यामुळे मला तो दहा रुपये पावशेर म्हणजे चाळीस रुपये किलो सहज पैसे मिळतात इन जनरल भावामध्ये.
हं. बरं.
ज्यावेळेस भाव वाढतो वीस रुपये पावशेर पण शेंग आपण ऐंशी रुपये किलोने, माझा हायेस्ट रेकॉर्ड जवळजवळ एकशे तीस रुपये किलोचा आहे. त्याच्यामुळे मला ते चांगले पैसे मिळतात. आणि आता पाचशे सहाशे रुपये किलो आहे. जर हा जर भाव जर राहिला एक महिनाभरात तर आपण हा आपली आता ही जी शेंग लागलेली आहे आपल्याला, त्या शेंगा तर मला वाद्या वाद्या शेंगा लागलेल्या आहेत.
हं. हं, हं.
हे इकडे या बघा, हा इकडे त्याच्या शेंगा ज्या लागलेल्या आहेत सगळ्या वाद्या, आणि ह्या बरोबर ही वादी जेव्हा लागते एकवीस दिवसांनी ही शेंग बाजारात उपलब्ध होते.
हं, हं. हां.
एकवीस दिवसांनी शेंग तयार होणार. वातावरणामध्ये तरी धुकं पडलं होतं आणि पाऊस झाला त्याच्यामुळे शेंग लाल झाली, पण अडचण नाही. टाकाची फवारणी घेतल्यावर शेंग पूर्ण क्लिअर होईल.
हं.
विसाव्या दिवशी तोडताना ती हिरवीगार असेल. आणि एका पावशेरमध्ये चार शेंगा बसतात, म्हणजे जास्त झाल्या चार शेंगा, साडेतीन शेंगाच बसते.
अच्छा.
हिचे आपण वीस रुपये सहज मिळतात आपल्याला हात विक्री केल्यामुळे. खूप छान पाहिजे. मी एक वर्षी लाख रुपये फक्त शेंगाचेच केले होते. म्हणजे ज्या दिवशी आपली शिवरफेरी ना, शिवरफेरी त्या वर्षी लाख रुपये शेंगाचे मोजून झाले माझे.
हं.
त्याच्यामध्ये माझा हळद हळद होती, हळदीचे पैसे केले, आलं होतं, आल्याचे पैसे झाले, कांदा होता, लसूण होता, सगळे आंतरपिकातून चांगले पैसे मिळतात.
हां.
मुख्य पिकाचा आंबा आहे, यथावकाश जेव्हा मिळतील तेव्हा बाकी काही टेन्शन राहणार नाही. तो बोनस पीक लाईफमध्ये रिटायर आपण शेतकरी म्हणून रिटायर होऊ आणि आपल्याला <laughs> पेन्शन चालू होईल आंब्याच्या रूपाने, काही अडचण नाही.
<chuckles> हे अ, किती क्षेत्र आहे हे पंचस्तरीयच बाग?
हे संपूर्ण एक एकर आहे, एक एकर क्षेत्र आहे.
फळबागेचं एक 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 एक.
आणि शिवार फेरीपर्यंत शंभर टक्के नंबर वनचं मॉडेल असेल.
आता पुढचं नियोजन काय काय लावणार तुम्ही?
आता याच्यात पूर्ण भाजी, आता जसं मी लसूण लावला नाही ह्या लाईनमध्ये, तसंच प्रत्येक बेडवरती जागा ठेवलेली आहे.
हां, हां. बरं.
त्या ठिकाणी मी कुठे आंबा पालक घेणार, कुठे शेपू घेणार, कुठे मेथी घेणार, कुठं शिमला मिरची, कुठं पोपटी मिरची, कुठं साधी मिरची, सगळं अशी पीक घेत जाणार माझ्या रोटेशनप्रमाणे.
हं. हं.
मला दर मंगळवारचा बाजार असतो, रविवारचा बाजार असतो, दर रविवारी मला चार पाट्या काहीतरी घेऊन बसलं पाहिजे.
हां.
चार पाट्या घेऊन बसलं म्हणजे मला पाच ते सहा हजार रुपये येतात रविवारचे. परत मंगळवारी चार पाच पाट्या घेऊन बसलं तर परत चार पाच हजार रुपये येतात. असे हप्त्याला मला दहा बारा हजार रुपये आले तरी महिन्याचं माझं चाळीस बारा चाळीस बेचाळीस पन्नास हजार रुपयाच्या जवळपास इन्कम होतं. आणि हे फक्त भाजीपाल्यातून.
हां.
बाकी आता आपण तिथं डाळिंबाचं उभं करतो आहे, ऊसाचं वेगळंच आहे आपलं, त्याच्यातून गुळ निर्मिती आहे, हळदीची हळद हळद पावडर निर्मिती आहे, आलं आहे, आल्याचे वेगळे पैसे.
हं.
एक शेतकरी जर प्लॅनिंग केलं तर छान पैसे कमवू शकतो, आत्महत्येची गरज नाही. फक्त जर का त्याला पाठबळ असेल ना स्ट्रक्चर उभं करण्याकरता सुरुवातीची संपूर्ण मिळेल तर त्याला काहीच अडचण नाही. आता माझं स्ट्रक्चरसाठी मला झिरो होतं माझी शेती पूर्णपणे, माळरान होतं, खडक होता, चढ उतार होता, पाण्याची सोय नव्हती, घराची सोय नव्हती, ज गाय नव्हती, बैल नव्हती, काही एक नव्हतं.
हं.
मी आलो खाली, पैसे घेऊन आलो आणि इथं संपूर्ण पैसे टाकले.
मुळात शेतीचा गंधच नव्हता तुम्हाला.
काहीच शेतीचा अभ्यास नव्हता मला. पावडं कशाला म्हणतात, टोकरी कशाला म्हणतात, सरी काय असते. मी अक्षरशः बारामतीच्या शिबिरामध्ये एकाला विचारलं, हे गुरुजी साडेतीन फुटी सरी, साडेचार फुटी सरी काय प्रकार आहे, कशी सोडतात सरी, साडेचार फुटी सरी. तेव्हा तो म्हणतो थांबा गुरुजी तुम्हाला मी सांगतो. तेव्हा त्यांनी सांगितलं की दोन फळातलं अंतर एवढं पाहिजे, तेव्हा ती साडेचार फुटी सरी तयार होते. तेव्हा मला समजलं सरी म्हणजे काय. म्हणजे इतकं मला म्हणजे काहीच गंध नव्हता, काहीच म्हणजे.
ए बी सी डीपासून शिकले तुम्ही.
आणि घरात कोणी शेती करत नव्हते, त्यामुळे केमिकलचा पण अभ्यास नव्हता शेतीचा.
हं, हं.
आणि वडील तिकडे असताना पनवेलला काहीतरी एक आनंदाश्रम काहीतरी असा प्रकार आहे, तिथे फक्त शेणा शेणा तिथे एक छोटासा आश्रम होता त्या काळामध्ये, तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये. तिथे वडील जायचे दोन दिवस सुट्टीला आणि तिथे शेणाचे भाजी पिकून ते खाऊन घरी घेऊन यायचे. तेव्हा ते डोक्यात बसलं की हे काय, वडील सांगायचे बाबा ही खूप पौष्टिक असतं, केमिकल वापरत नाही. मग ते डोक्यात बसलं की आपल्यालासुद्धा आपण असंच करूया, पण शिकवणार कोण. असंच करता करता एक दिवस पेपरला वाचलं गेलं की कोपरगावला शिबिर आहे गुरु पाळेकर गुरुजींचं, आणि तिथे विना विषमुक्त आणि सर्व घरच्या घरी निविष्ठा बनवून थोडं अनाकलनीय वाटलं मला. ते होते म्हणलं असं शेती होते, चला आपण करूया. पण योग असं की मला जायला जमलं नाही. परत लगेच नाशिकला शिबिर लागलं काहीतरी दोन एक वर्षाच्या आत, मग मी ते अटेंड केलं, मग ती गोडी निर्माण झाली. मग ते केलं, बारामतीचं केलं, प हिचं पण मुरबाडचं केलं. आणि सगळं करता करता असं वाटायला लागलं की किती शिबिरं करायचे, आता बऱ्यापैकी मटेरियल तयार झालं आहे.
काम चालू करायचं.
वह्या पुस्तकं आहेत, वह्या उघडायच्या, शेतीत एंट्री करायची. म्हणजे शेतात येताना मी वही घेऊन यायचो बरोबर, सरांनी काय सांगितलं एका बाजूला बघायचं आणि मग ते कामाला सुरुवात करायची. अशी सुरुवात झाली. आता अगदी बाकीचे शेतकरी येतात ते आज आपण त्यांना उत्साहित करतोय, प्रेरित करतोय, त्यांना शिकवतोय, कोणत्याही मोबदला घेत नाही आणि आपला वेळ खर्च करून आपण त्यांना शिकवतोय.
वा वा.
का मला कोणतरी शिकवलंय, मला ती परतफेड करावं लागणार आहे.
हम्म, हम्म.
हे गुरूंचे फार मोठे उपकार आहेत आपल्यावरती, तर माझी आज फरफट असते.
बरोबर.
मी मुंबई सोडून आलो ते सोपं नाही. मुंबई सोडून येणं आणि त्यावेळेस मुलं इंग्लिश मिडियम स्कूलला होते, लाख लाख रुपये डोनेशनच्या शाळेत होते, आणि त्यांना इकडे डायरेक्ट आणायचं आणि त्यांना चेंजेस करायचं. मुंबईचीच मंडळी, मिसेस मुंबईचीच, म्हणजे सगळं काही अवघड सगळ्या गोष्टी मला सेटअप करणं इथं. पण ते त्यांनी साथ दिली, झालं सगळं व्यवस्थित झालं. आजही मुलं तुम्ही जर कामाला जर बघाल तर तुमच्या रोजगाराच्या माणसाला आवडणार नाहीत. माझ्या मुलीला जर तुम्ही जर बसवलं ना निंदा खुरपायला तर रोजाच्या बाईच्या पुढे ती पाच पावलं पुढेच असणार.
म्हणजे शिकून मुंबईतले मुलं करू शकतात. आम्ही जिद्द ठेवली की आम्हाला कधी इथं बदल घडवायचा आहे, करायचं आहे आणि त्या पद्धतीने चाललं आहे.
Very good.
छान आहे, म्हणजे गुरुजींचा आशीर्वाद म्हणेन मी.
कुटुंबाने साथ दिली तुम्हाला.
कुटुंबाने साथ दिली मुलांना.
निसर्ग उभे करत असताना ईश्वरही साथ देतो.
हां हां आपलं जर आपला प्रयत्न प्रामाणिक आहे आणि काहीतरी खरंच वेगळंच काहीतरी करायचं आहे, निसर्गाला अभिप्रेत असंच करायचं आहे आणि त्याला गुरुजींची जोड मिळाली आपल्याला त्यांच्या ज्ञानाची आणि आपलं कष्ट तयार.
गुरुजींची कृपा तर आहेच आहे. त्यांचं सगळं आहे प्रामाणिक. बरोबर बरोबर बरोबर. गुरुजींच्याच डायरेक्शनने सगळं व्यवस्थित होते म्हणजे.
हो, आणि अडचण नाही आपलं काही. आणि मी तर म्हणतो ना, जी मागे शिवबी ना, माझं फार मोठं भाग्य, साक्षात पांडुरंग माझ्या दारात आला, विठ्ठल माझ्या दारात आला.
हां.
हा ना. आणि ती सगळी कृषी मेळा जो होता तो सगळी पंढरीचे वारकरी जातात ना एखाद्या पंढरपूरला, ती सगळी वारकरी माझ्या दारात, असं माझं फार मोठं भाग्य ते गुरुजी शिवरपी झाली म्हणजे.
पण हां.
आणि गावात पण खूप चर्चा, म्हणे काय तो माणूस कोण होता, काय त्यांनी पद्मश्री पुरस्कार व्यक्ती जर आपल्या गावात आणतोय म्हणजे मोठं भाग्य आपल्या गावचं.
काय बरोबर.
म्हणजे इतकं म्हणजे ते लोकांना कळलं या गोष्टी, म्हणजे आपण काय करतो काय नाही.
हम्म.
मार्केटिंग पण होऊन गेलं बऱ्याचपैकी.
हम्म.
आणि ते इतकं मार्केटिंग छान झालं की माझा आज गुळ माझ्या घरात खायला शिल्लक राहत नाही. हे बाजूला उभे आहेत, म्हणजे गुळ माझा संपून जातो अक्षरशः, मला घरात खायला राहत नाही.
भरून घेऊन जातात. हम्म. हम्म.
हळद पावडर मजूर लोक हळद पावडर घेऊन जातात तीनशे वीस रुपये किलोने, त्यांना परवडते.
हम्म.
त्यांना समजतं ना हिने काय पिकवले, कसं पिकवलं, त्याच्या डोळ्यासमोर ना त्यांना सगळं कळतं, इथं याची दे याची डोळा, इथं हा माणूस काहीच टाकत नाही म्हणजे शंभर टक्के प्युअर आहे.
<laughs> कसं ते डोळ्यासमोर. हम्म.
मग ते मजूर घेतो, पण शहरातला माणूस नाही घेत. शहरात माणूस तो एखादी अजून मेडिक्लेम काढेल पण खाणार नाही स्वतःला, चांगलं खाणार.
चांगलं खाणार. <laughs>
तू मेडिक्लेम खाण्यापेक्षा तू इथं खा ना बाबा, हे खा, तुला मेडिक्लेमची गरज नाही राहणार.
खाणार. खरं आहे ते.
असा विषय सगळा एकंदर सगळ्यांनी तो विचार केला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
त्याला माहिती नसतं, अज्ञान असतं ते.
अज्ञान. आणि प्रत्येक शेतकऱ्यांचा हा विचार केला ना, मला स्वावलंबी व्हायचं आहे किंवा मला दोन पैसे कमवायचे आणि जे पिकवायचे ते स्वतःच विका तरच पैसे.
आणि बरं. हम्म. हम्म.
मी जे बोलतो ना ते त्याच दमावर बोलतोय की मी विकतोय म्हणून बोलतोय.
हम्म.
मी जर व्यापाऱ्याला दिलं तर मग माझी कंडिशन तीच होणार, त्यांच्यासारखीच होणार.
बरोबर.
मी ते आत्महत्या लोकांच्या रांगेमध्ये. असा विषय.
आता हे एक एकरचं तुम्ही दोन वर्ष झाले तुम्हाला लागवड करून. आंबा लावला आहे तुम्ही मेन आणि त्यामध्ये मग मोसंबी आणि पपई वगैरे पे पपई, पेरू हे तुम्ही लावलेलं आहे.
पेरू. पेरू.
आता तुमचं शेवगाचं उत्पादन तुम्हाला मिळत आहे, पेरू तुमचा सुरू झालेला आहे, बरोबर. त्यानंतर आता तुम्ही मध्ये भाजीपाला वगैरे घेतात, कडधान्य घेतात, त्यातून तुम्हाला उत्पन्न येत आहे. म्हणजे तुम्ही आता सांगितलं जसं की आठवड्याला तुम्हाला दहा हजार रुपये तरी येतात, म्हणजे महिन्याचे चाळीस चाळीस ते पन्नास हजार रुपये तुमचे नुसते आंतरपिकातूनच येत आहेत.
हो हो येतो आहे.
शेवगा हा हां.
जेव्हा अद्रक चालू होतं, मागच्या वेळेस अद्रकला भाव होते साठ रुपये पावशेर होता अद्रक.
हो.
मी फक्त एक कॅरेट अद्रक घेऊन जायचो, त्याच्यामध्ये पंधरा सोळा किलो अद्रक बसायचं. सात सात हजार रुपये अद्रकचे व्हायचे माझे. शेंगा बाजूला शंभर किलो असायच्या वेगळ्या. म्हणजे जर का मार्केटने पण साथ दिली ना, खरोखर प्लॅनिंगने केलं ना की खरंच I T engineering आहे शेतीमध्ये.
हम्म. बरोबर.
प्लॅनिंगचं काम केलं तर खूप पैसा कमवता येतो, छान पैसा कमवता येतो.
प्लॅनिंग. बरोबर.
त्यावेळेस मला ते घरी पिशवी घेऊन मला इतकं समाधान वाटायचं, आज हायेस्ट धंदा आजचा सात हजार रुपये, आज हायेस्ट आठ हजार रुपये, असा धंदा, इतकं समाधान वाटायचं.
म्हणजे तीस चाळीस हजार रुपये तुम्हाला तर यातूनच मिळतात. भाजीपाला आहे ते इथून मिळतं आहे.
हो हो आरामशीर आरामशीर.
शेवगा हे तुमचं ॲडिशनल झालं, पेरू हा पण ॲडिशनल झाला आहे.
अरे
म्हणजे ज्यावेळेस तुमचा समजा हे आता मुख्य आपण आंबा जो धरला आहे, आंबा पाच वर्षानंतर तुमचा सुरू होईल, तर तुम्हाला काय वाटते किती सगळ्या याच्यातून तुम्हाला पाच वर्षानंतर किती उत्पन्न अपेक्षित
खरंच सर लाखो रुपये होतील शंभर टक्के. आकडा देऊ शकत नाही पण मी सांगतो ना, नुसतं शेवग्यातून मला लाख रुपये मिळतील
एकरी.
आहे? एक एका एकरमधून सगळ्यातून किती मिळू शकते तुम्हाला?
एकरी. शेवग्यातून मला लाख रुपये मिळतील.
हं.
पेरूतून माझे जवळजवळ पन्नास हजार रुपये होतील, झाडं कमी आहेत.
हं.
मोसंबी वगैरे त्यातून चाळीस पन्नास रुपये मिळतील.
हं.
आणि बाकीचा भाजीपाला तर माझा तुम्ही विचार करा, दर महिन्याला चाळीस रुपये तर बारा महिने ते किती विचार करा.
दीड दोन लाख रुपये आरामात मिळतील.
हां, भाजीपाल्यातून. आणि बाकीचा माझा आंबा एकदा चालू झाला तो
नाही नाही, सगळ्या गोष्टी सगळं पकडलं तर
आंबा पकडून भाजीपाला पकडून सगळं पकडलं तर तुम्हाला
जास्त जास्त कमी कमी चार ते पाच लाख रुपये मिळतील
महिन्याला,
एकरी.
महिन्याला एकरी. महिन्याला नाही, वर्षाला.
वर्षात.
सुरुवातीला दोन वर्षांतर माझं चालू होतील आणि त्यानंतर माझं जेवढी अजून मेहनत आणि माझं काय ते पैसे जास्त वाढणार माझे.
हां हां. म्हणजे दोन वर्षापर्यंत कमीत कमी पन्नास हजार तरी महिन्याला चालूच राहतात.
हां, शंभर. माझं प्लॅनिंग ना स्ट्रॉबेरी, मला म्हणजे मला जे मुख्य पीक आहेत ना, जे जास्त उत्पन्न देणार आहे, स्ट्रॉबेरी घ्यायची मला, द्राक्षवेली घ्यायची आहेत.
हं, हं,
द्राक्षवेली लावल्यास शंभर टक्के बारा लाख रुपये माझं मॉडेल उभं राहणार, गॅरंटीज.
हं,
कारण का मी द्राक्ष बाजारात विकणार नाही, मी मनुके करूनच विकणार, काळी मनुके बियाची.
हं. आणि त्या द्राक्षाला भाव पण खूप असतो.
भाऊ कॅन्सर म्हणजे आपण म्हणतो ना, गुरुजी सांगतात ना, कॅन्सरच्या बियांचं ते त्याच पण सर्व करायचं आपल्याला,
बीजवाली बीजवाली द्राक्ष.
बीजवालीच कमी करायचं. आणि मी सांगतो ना, शेती तुम्ही कमी करा पण तिची विक्री व्यवस्था स्वतःचीच करा. तुम्हाला दहा एकर शेतीची गरजच नाही आहे.
हं,
एक एकर शेतीमध्ये एक कुटुंब छान पोट भरू शकतं. जोडीला फक्त एक गाय असते तरी खूप झालं, पण गाईशिवाय नाही.
हं.
घनजीवन बनवायला पाहिजे.
देशी गाय पाहिजे, देशी गाय पाहिजे.
देशी गाय,
तुमच्याकडे कुठची गाई आहे?
गीर गाय,
गीर गाई आहे. किती आहे?
किती गाई आहेत?
चार गाई,
चार गाई.
अरे वा.
तीन गाई आणि एक वळू.
जीवामृताचं शेड्यूल कसं आहे तुमचं?
जीवामृत दर आठ दिवसाला सोडत राहायचं.
किती?
दोनशे लिटर माझे पाचशे पाचशे लिटर तीन ड्रम आहेत
दोनशे लिटर पर एकर दर आठ दिवस,
पर एकर दर आठ दिवसाला. हां, शेड रोटेशन येतं ना, आज उसाला इकडे तिकडं तीन ड्रम ठेवले पाचशे पाचशे लिटरचे.
हं.
म्हणजे महिन्याला चारशे एकर, अं, चारशे अं, चारशे लिटर.
लिमिट नाही साहेब, लिमिटच नाही.
अच्छा अच्छा.
मला वाटतं कधी कधी पाचशे लिटर एकरा सोडून देतो मी कधी कधी.
हं.
मला तिकडे जर काय असं वाटलं तिकडे पाण्याची गरज नाही, पाणी देणार नाही, द्या इकडे सोडून सगळं राहील. कारण दररोज बनवायला आपल्या अडचण नाही ना. जीवामृत गुळ घरचाचे, बेसन पीठ घरचाचे,
काय आणायचंच नाही बाजारात, बाजारातून विकत नाही काय आणायचं.
काही आणायचंच नाही मला, काहीच नाही. बाजारातून पैसा फक्त घेऊन यायचा, पैसा टाकायचा नाही बाजारात.
हं, हं,
गुरुजीचं म्हणणं काय, गावातला पैसा गावात, तालुक्यातला पैसा आपल्या गावात, जिल्ह्यातला पैसा गावात, देशातला पैसा पण गावात.
हं,
तर आपण स्वयंपूर्ण होणे तर नाही.
हं.